सर्वांना जय मूलनिवासी, नमस्ते. मी नितीन राऊत. आज या ठिकाणी तुम्ही बघताय की बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून दोन हजार वीसपासून म्हणजे कोरोनाचा जो काळ होता त्यापासून आजरा महागाव हलकर्णी बस जी सेवा होती ती पूर्णतः बंद होती आणि आज बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं आम्ही आंदोलन केल्यानंतर आज ती सेवा सुरू करण्यात आलेली आहे. आणि आज आजची जी पहिली फेरी आहे बसची, तुम्ही पाहू शकता इथं बोर्ड लागलेला आहे आजरा हलकर्णी आजरा बस. आणि या ठिकाणी सर्व पदाधिकारी जे आहेत बहु बहुजन मुक्ती पार्टी आजराचे आणि चालक वाहक यांचा एक जो ग्रुप आहे आजऱ्याचा या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिलं होतं की आजरा महागाव हलकर्णी जी बस सेवा आहे, कोरोनाचा जो काळ होता दोन हजार वीसपासून जी सेवा बंद होती ती चालू करण्यात यावी. का? कारण त्यातील ह्या मार्गाला जे प्रवासी असतील, विद्यार्थी असतील, या सर्वांनाच याचा खूप मोठा तोटा सहन करावा लागलेला आहे. या ठिकाणी येणारे जाणारे जे प्रवासी आहेत त्यांना बाजारला यायला, दवाखान्याला यायला कुठलीही साधनं नसल्यामुळं त्यांना खूप प्रॉब्लेम्स येत होते. आणि हाच प्रॉब्लेम घेऊन, हीच समस्या घेऊन लोकांनी बहुजन मुक्ती पार्टीकडे अप्रोच केलं की आम्हाला ही बस सेवा चालू करून द्या. तर ह्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीने एक पाऊल उचलून या ठिकाणी लोकांची समस्या सोडवण्याचं काम आज केलेलं आहे. एक स्टेटमेंट होतं लहानपणी आपण ऐकलेलो की एकीचे बळ मिळते फळ. ह्या स्टेटमेंटनुसार आज बहुजन मुक्ती पार्टीच्या विजयाचं एक पाऊल आज या ठिकाणी पडलेलं आहे. आणि ह्या गोष्टीसाठी बहुजन मुक्ती पार्टीचे आजरा तालुक्याचे अध्यक्ष माननीय डॉक्टर सुदाम हरेर सर यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. या मार्गावरील प्रवासी असतील आणि सर असतील यांनी कोऑर्डिनेशन साधून या ठिकाणी आपल्याला बस सेवा चालू करून देण्यासाठी अथक प्रयत्न केलेले आहेत. त्याचबरोबर या आंदोलनासाठी बहुजन मुक्ती पार्टी तसेच इतर विंग ज्या काही असतील, म्हणजे मी आता आहे नितीन राऊत, माझ्याकडं राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ नावाचा एक विंग आहे, ते सुद्धा मी सांभाळत असताना बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं आम्ही तिथं S T depot Ajara S T डेपोला निवेदन दिलेलं होतं आणि त्यातून आजरा डेपोच्या वतीनं आम्हाला सकारात्मक गोष्टी मिळालेल्या आहेत. खरंच या आजरा डेपोचं आम्ही कौतुक करावं तितकं कमीच आहे. सर्वांचंही कौतुक, याबरोबरच बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांचं देखील कौतुक. त्यांनी आम्हाला वेळोवेळी साथ सहयोग दिला आणि आज आम्ही विद्यार्थ्यांची, लोकांची समस्या सोडवू शकलो याचा आनंद आज खूप आहे. तर आजपासून ही बससेवा रोज संध्याकाळी सात वाजता सुरू होईल आणि सकाळी किती वाजता सर? साडे
साडेसातला संध्याकाळी.
रोज डेली संध्याकाळी रोज साडेसात वाजता ही बस सेवा सुरू झालेली आहे. सकाळचंही जे शेड्यूल आहे ते वरून येईलच, ते पण आपल्याला लवकर समजेल. पण आज खऱ्या अर्थानं बहुजन मुक्ती पार्टीचा विजय झालेला आहे. तर सर्वांना धन्यवाद आणि डॉक्टर सुद्धा महारे सरांचं पुन्हा एकदा मी कौतुक करतो. एस टी डेपोचं सुद्धा मी पुन्हा एकदा कौतुक करून त्यांना आभार त्यांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय मूलनिवासी.